हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्या ताईंना. तर सकाळची लगबग चालू झालेली आहे मुलांच्या डब्याची. तर सगळ्यात अगोदर तर हेच काम असतं, मुलांचा डब्बा, आणि नंतर ते स्कूलमध्ये गेले की मग आपले बाकीचे सगळे काम. भाजी बनवतो ना, तर मी आज काप बनवून देते. कारण काय होतं, शरयू जेव्हापासून स्कूलमध्ये जाते ना तेव्हापासून जी मुलांच्या डब्यामध्ये काय काय बघते ना तेच तिला हवं असतं. तर काल तिने बहुतेक कोणाच्या तरी डब्यामध्ये असे बटाट्याचे गोल गोल काप केलेले बघितले, तर तिने मला आल्या आल्याच सांगितलं की मम्मा मला तशी भाजी पाहिजे. तर खरंच मुलांचं कसं असतं ना की एकमेकांचं बघितलं की त्यांना देखील तेच खावंसं वाटतं. तर शरयू ना घरी घ म्हणजे जेवणासाठी खूप जास्त त्रास देत होती, पण जेव्हापासून ती स्कूलला जाती ना तेव्हापासून सगळे मुलं एकत्र बसतात, सगळे टिफिन खाताना दिसतात, तर ती देखील अगदी टिफिन तिचा एन्जॉय करते आणि आता ती पूर्ण टिफिन संपवते. तर फक्त ती जे सांगेल ना ते मी करत असते. कारण मग असं वाटतं ना की घरी ज्यावेळेस ती होती ना त्यावेळेस तिला मोबाईलशिवाय अजिबात जेवण जात नव्हतं, पण जेव्हापासून स्कूलला जाती ना तेव्हापासून ती ते तरी एक शिकली आहे. तर म्हटलं स्कूलला जाण्याचा एवढा तरी फायदा झालेला आहे. खरंच मुलं ना जेव्हा घराच्या बाहेर पडतात, इतर मुलांमध्ये जातात, मुलांसोबत काही गोष्टी नक्कीच ते शिकत असतात. आणि घरी कसं ती एकटी असल्यामुळे खूप जास्त नखरे करायची खाण्यापिण्यासाठी. तर आता ती मस्त जेवण वगैरे करते आणि ना मी तिच्यासाठी लच्छा पराठा बनवून देत असते. म्हणजे तर जे आपलं पीठ भिजवलेलं असतं ना पोळ्यांचं, तर तेच फक्त त्याला थोडंसं तूप आणि पीठ लावून, पोळीच्या पिठालाच ना थोडंसं तूप आणि पीठ लावून मस्त त्याला कट करून छान रोल करून खूप सुंदर असं लच्छा पराठा टाईप होतं आणि मग तिला ते आवडतं आणि तूप देखील खाल्लं जातं. असं ती तूप खायला थोडंसं कंटाळा करते. तर तुमच्या मुलं देखील तूप वगैरे खायला थोडंसं त्रास देत असतील ना, तर अशा पद्धतीने त्यांना आपण नक्कीच खाऊ घालू शकतो. चला तर आता काय सकाळचं रुटीन आहे, तर मुलांच्याच पुरतंच मी थोडंसं बनवून घेत असते. त्यानंतर मग बाकी स्वयंपाक जो आहे तो नंतरच करते, कारण एवढ्या लवकर जेवण वगैरे कोणाचे होत नाही आणि मग बाकीचे पण कामं पडलेले असतात घरातील, त्यामुळे मग मुलांचे टिफिन वगैरे गेले की मग नंतर बाकीचे सगळे घरातील जे कामं आहेत ना ते आवरून वगैरे मग स्वयंपाकाला नंतर लागत असते.
चला, मुलं तर स्कूलला गेलेले आहेत आणि शरीर थोडीशी आज चिडचिड करत होती, त्यामुळे मग मी तिचं काही शूट वगैरे घेतलं नाही. आणि ना पाऊस देखील चालू झालेला आहे आणि थोडाफार थोडाफार मध्ये मध्ये पाऊस येतोच आहे, पण छान वाटतं खरंच. ज्या दिवशी पाऊस येतो ना त्या दिवशी अगदी थंड वाटतं आणि मस्त वाटतं, कारण पावसाची सध्या गरज आहे. तर मराठवाड्यामध्ये सध्या आमच्या साईडला तरी पाऊस थोडासा कमी आहे. आणि हे मनी प्लांटचं जे माझं रोप होतं ना, तर मी थोडंसं बाहेर आणून ठेवलं होतं, म्हटलं याला थोडंसं ऊन द्यावं, पण मग लगेच पाऊस सुरू झाला. तर छान आलेलं आहे ते. आणि आता पिल्लू आली स्कूलमधून, तिची झोप वगैरे पण झाली, खाणंपिणं वगैरे झालं. आता संध्याकाळचा चहा वगैरे पण आमचा झालेला होता. तर कपडे थोडेसे सुकलेले होते, तर म्हटलं चला लगेचच याच्या घड्या वगैरे घालून ठेवाव्या, नाहीतर मग तसाच गंज पडला ना तर तो खूप वेळ राहतो आणि मग खूप जास्त पसारा पसारा वाटतो. तर मग बाहेरून कपडे घा आणले ना घरामध्ये तर लगेच मग मी त्याच्या घड्या घालून जागच्या जागी ठेवून देत असते, कारण सध्या मुलांचे स्कूलचे ड्रेस, घरचे खूप जास्त कपडे पडलेले असतात धुण्यासाठी. थोडासा आराम मी दुपारी करत असते आणि मग नंतर मग कामाला लागत असते. तर थोडंसं आज मला ना तब्येत पण ठीक वाटत नव्हती, डोकं दुखत होतं. तर त्या तर एका गृहिणीला ना कितीही बरं नसलं, काहीही असलं तरी घरातली कामं काही चुकत नाही, ते करावेच लागतात. त्यामुळे थोडंसं टॅबलेट वगैरे घेऊन लगेचच बरं व्हायचं आहे आणि लगेच कामांना लागायचं आहे. कारण काय होतं, आपण थोडंसं हलगर्जीपणा करतो आणि मग आपली तब्येत अजून जास्त खालावते. आणि ही पिल्लू बघू शकता, हिला आता जास्त लाड आलेला आहे आणि असंच लाड करत असते. तर मुली खरंच ना आईचं ख म्हणजे शरीरला तरी ना खूप जास्त माझ्या अंगावर आहे ती. तर इकडून तिकडून खेळून आली ना तर एकदा येऊन बघते माझी मम्मा कुठं आहे, आणि मी जर तिला दिसले नाही ना तर थोडीशी ती बेचैन होते. कारण स्कूलमध्ये जरी गेली ना, आल्यानंतर पहिले बघते मम्मा कुठे आहे, तर तिला मला बघितल्यानंतर छान वाटतं. तर आमचा ना आज माझा भाचा पुण्याला चाललेला आहे, म्हणजे त्याचं ॲडमिशन वगैरे झालेलं आहे. तर त्याची बॅकपॅक वगैरे सगळं केलेलं होतं आणि आता त्याला निघायचं आहे थोड्याच वेळात. तर जे काही सामान वगैरे आहे ना तर ते पॅकिंग करून ठेवलेलं होतं, फक्त आता बॅगमध्ये भरायचं बाकी होतं. तर मुलांना ज्यावेळेस शिक्षणासाठी बाहेर जावं लागतं ना तर त्यावेळेस खरंच खूप म्हणजे आनंदाचा आणि दुःखाचा दोन्ही पण तो क्षण असतो. मुलं आपल्याला सोडून जातात म्हणून थोडंसं आपल्याला दुःख पण होत असतं, पण त्यांच्या भविष्याचा विचार केला तर पुढं त्यांचं उज्ज्वल भविष्य होण्यासाठी आपल्याला त्यांना पाठवावंच लागतं. तर हा माझा भाचा आहे आणि याला जायचं आहे, तर ही सगळी तयारी त्याची ऑलमोस्ट झालेलीच आहे. आता फक्त बॅग मध्ये सामान पॅक करायचं आहे. त्याच्यासाठी आम्ही चिवडा वगैरे सगळं बनवलं होतं आणि फर्स्ट टाईम जातो आहे, थोडंसं त्याला घरचं खाण्यासाठी चटण्या, लोणचं हे सगळं दिलेलं होतं सोबत, थोड्या थोड्याच प्रमाणात दिलेलं होतं. म्हटलं ज्यावेळेस नेक्स्ट टाईम कोणी जाईल तर तेव्हा पुन्हा एकदा घेऊन जाईल. आणि त्याची मम्मी आणि तो दोघंजणं बॅग भरताय. आता थोड्याच वेळात तो निघणार आहे. त्याचा डब्बा वगैरे पण आम्ही बनवून ठेवलेला होता आणि संध्याकाळी त्याला ट्रेनमध्ये खाण्यासाठी, आणि बाकी पण सगळं झालेलं होतं आवरावरी. चला तर मग आता शरू बेबी इथे चोकोस दूध घेते. तिला चोकोस खूप जास्त आवडतात आणि त्यानिमित्ताने दूध ती दूध पिती म्हणून मग मी थोडंसं कधीतरी तिला देत असते.
आणि आम्ही पण एकदा चहा वगैरे घेतला. चला तर हे आमचं दिवसभराचं माझं रुटीन होतं. तर कसं वाटलं नक्की सांगा ताईंनो. आवडलं असेल, आपल्या चॅनलवर नवीन असाल, आपले व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असेल असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर देखील करा. आणि असेच मी नवीन नवीन कॉन्टेंट घेऊन तुमच्यासमोर येईल. भेटूया पुन्हा एकदा असेच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत माझ्या सगळ्या ताईंना नमस्कार. आणि आता करण दादा चाललेला आहे, तर त्याचे हे लाड करणं चालू आहे. चला तर बाय.